सुप्रसिद्ध लेखक श्रीकांत भोजेवार सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचाकडे यायचंय प्लाटून फिल्मचे शिलादित्य गोरा यांनी देखील मंचाकडे आहे आणि या सिनेमातील उपस्थित सगळेच कलाकार छायाताई अर्थात छाया कदम उपेंद्रदा उपेंद्र लिमये सांकित कामत रिचा अग्निहोत्री पद्मनाभ बिंड रमेश चांदणे आपल्याला विनंती आहे की आपण कृपया मंचाकडे यायच कमी श्रमात आणि कमी काळात अधिक पैसा कमावण्यासाठी अधीर असणारा एक बोलका तरुण एका पर्यावरण प्रेमी तरुणीच्या प्रेमात पडतो जी अबोल असते आणि मग पुढे जे काही घडतं नात्यांच्या व्याकरणाची गोष्ट ती म्हणजे सला, सला ते सला नाते त्यात हे सगळे कलाकार जे मान्यवर आहेत त्यांची एंट्री का कशी होते याची उत्तरं तर आपल्याला सात फेब्रुवारीला मिळणार आहे पण मी सगळ्यात आधी प्लॅटून फिल्मचे शिलादित्य बोराजी आपस्ट्रीब्युशन करेन मी तुम्हाला विनंती करतो की आपण उपस्थितांशी थोडासा संवाद साधावा हेलो सबसे पहले तो मैं नागराज मंजूले सर एंड आप सभी प्रेस के फ्रेंड्स सबको थैंकफुल हो कि आप सब इधर आए एंड हम सबका मोटिवेशन प्रोत्साहन प्रोत्साहित करने के लिए हमें सी मैं आई एम वेरी हैप्पी दैट संतोष सर ने मतलब मैं बहुत खुद किस्मत समझता हूँ कि भाई संतोष सर ने हमें ये फ़िल्म दिखाया बहुत कम फिल्में ऐसी होती हैं जो मतलब बहुत सारे इंपॉर्टेंट इश्यूज़ को डील करते हुए भी बहुत ही एंटरटेनिंग होती है बहुत ही एंगेजिंग होती है बहुत ही पैसा वसूल होती है ओके तो ये भी वैसी एक फिल्म है मतलब फिल्म में कोई गाना नहीं है कुछ भी नहीं है बट स्टार्ट से लेके एंड तक आप एक साथ मतलब एक उसमें बिना हिले फिल्म आप देख सकते हो आई वॉज वेरी हैप्पी कि फाइनली मतलब एक ऐसी फिल्म एक मेन स्ट्रीम इन इच अप्रोच बट मतलब कि डील्स विद लॉट ऑफ इंपॉर्टेंट थिंग्स सो बाद में जब मैंने हमारे फ्रेंड्स एक्ट पी वी आर आइनॉक्स पिक्चर्स को भी फिल्म दिखाई तो उन्हें भी बहुत पसंद आया एंड मतलब वी आर होपफुल दैट ये फिल्म मतलब बहुत बहुत ही अच्छा करेगी हंड्रेड डेज प्लस थेट्रिकल रन हो फिल्म का एंड मैंने सर को रिक्वेस्ट किया है कि सर आप ये फिल्म का जो है ना मैं आई एम ओरिजिनली फ्रॉम असाम एंड लाइक तो मैं बहुत दिनों से एक वो ढूंढ रहा था कि एक ऐसी फिल्म असामीज़ में बनाई जाए जो बेसिकली मतलब एकदम टॉप दर्जे के सी लेवल से लेके एकदम मतलब वर्किंग क्लास गांव वाले ऑडियंस दोनों को अपील करें तो ये एक ऐसी फिल्म है मैंने बोला सर आप बाकी कुछ भी करो इसका आसमीज और ओडिया रीमेक राइट्स प्लीज़ हमें ही दीजिएगा सो आई एम आई एम रियली ग्लैड आई एम रियली थैंकफुल एंड आई फील वेरी फॉर्चुनेट एंड अभी आप सबके सपोर्ट और उससे आई एम रियली होपफुल दैट फिल्म विल डू गुड थैंक यू थँक यू सर और चंद्रपुरातल्या तरुणाच्या तोंडी आसामी आणि उडिया भाषा पण फार छान वाटेल अनेक रियालिटी शोज असतील हिंदी मराठी मालिका असतील त्यांची निर्मिती दिग्दर्शन करणारे आणि आपल्या सगळ्यांना सुपरिचित असणारे या सिनेमाची कथा ज्यांची आहे आणि जे या सिनेमाचे निर्माते दिग्दर्शक आहेत संतोष कोल्हे सरांना विनंती करतो की त्यांनी नात्यांच्या व्याकरणाच्या गोष्टीबद्दल थोडक्यात सांगावं सला ते सलानादेची गोष्ट जेव्हा डोक्यात आली मुळात एक गोष्ट तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी मुळात पत्रकार होतो आधी आणि म्हणजे माझ्या करिअरची सुरुवात मी पत्रकार म्हणून केली पुण्यातूनच केली आणि त्या अनुभवातनं पुढे मग मी टेलिव्हिजन आणि फिल्म्सकडे वळलो त्यामुळे मी गेले वीस बावीस वर्ष जे पाहत होतो पत्रकारितेमध्ये घडणाऱ्या घडामोडी बदलणारा आपल्या भोवतीचं माध्यम आणि मीडिया या मीडियाला डोळ्यासमोर ठेवून काहीतरी केलं पाहिजे म्हणजे आपण अशा प्रकारचे सिनेमे सिंहासन सामना अशा काळात सत्तरीच्या दशकात आपण हे सिनेमे पाहिलेले आहेत पण त्यानंतर आपल्या मराठी पडद्यावर आपल्याला पत्रकार हिरो असलेला किंवा पत्रकाराचा महत्त्वाची भूमिका असलेला सिनेमा आलेला नव्हता एक मोठी गॅप होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणून मग मी या प्रकारच्या विषयावर काम करायचं असं ठरवलं आणि ही सला ते सला नाते ही कथा त्यातून आकाराला आली सला ते सला नाते हे नावसुद्धा घेताना आम्ही जेव्हा ठरवलं तेव्हा ते खूप लोकांचं असं म्हणणं होतं की अरे हे कळणार नाही लोकांना हे हा कुठला शब्द आहे मी मी असं म्हटलं की मी तेव्हा खरं म्हणायचो अगदी अभिमानाने सांग सांगायचो की सैराट हा शब्द तरी लोकांना कळायचा का आधी तो माहीत होता का आधी तसा सला ते सला ते पण कदाचित लोकांना माहिती होईल आणि त्याच इंट्युशनवर आणि जोरावर मी हे लावून धरलं आणि शेवटी याच नावाची ही फिल्म आता आज सात फेब्रुवारीला थिएटरला रिलीज होती आहे याच्यात नात्याच्या व्याकरणाची गोष्ट आहे परंतु पत्रकारिता आणि आजची माध्यमं याची अतिशय उत्तम पद्धतीने पार्श्वभूमी आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे चंद्रपूर ताडोबा आणि विदर्भाच्या परिसरात आम्ही फिल्म शूट केली आहे पर्यावरण विकास आणि आज आपल्या भोवतीचा होत जाणारा राजकीय ऱ्हास याचं रिफ्लेक्शन आमच्या कथानकामध्ये तुम्हाला दिसेल आणि हे सगळं एका इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून मा दिसतं छाया कदम या सिनेमामध्ये पहिल्यांदा इन्स्पेक्टरची भूमिका आहे आणि तिच्या माध्यमातून माद आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी एक, एक एक करत उलगडत जातात अशी एक थोडीशी रहस्याची जोड असलेला हा सिनेमा आहे सात फेब्रुवारीला रिलीज होतोय आज मला मी थँक्यू नागराज सर की आज त्यांनी या सिनेमाचा ट्रेलर रिलीज करण्यासाठी आमच्या सोबत ते आज इथे आहेत मी आपला खूप खूप आभारी आहे आपण ज्या पद्धतीचे सिनेमे आतापर्यंत बनवलेले आहेत आणि तुमचा सहभाग झालेला आहे ते सगळे सिनेमे मराठी प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीने उचलून धरलेले आहेत आणि त्यामुळेच आम्हाला असं सा वाटलं की या सिनेमाची ट्रेलर रिलीज करत असताना सर आपल्यासोबत असावे आणि ते आज आलेत थँक्यू व्हेरी मच सर थँक्यू क्यू संतोष सर तुम्ही लोकसत्तेतनं महानगरमधनं काम केलेलं आहे आणि पत्रकार म्हणून तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात केली आणि एका पत्रकाराची घोषणा मांडली आहे पण तुम्ही अतिशय प्रामाणिक मेकर आहात प्रामाणिक पत्रकार आहात पण तुम्ही संत्र्यावरून गणपती बनवणारा आणि पैसे गोळा करणारा पत्रकार या सिनेमात मांडला आहे तो पत्रकार नंतर तुमच्यासारखा प्रामाणिक होतो की नाही हे आम्हाला सात फेब्रुवारीला कळणार आहे पण अशीही तहान असेल एक हजाराची नोट असेल या सिनेमांचं पटकथा लेखन असेल आ, आ, अगस्ती हे तुमचं अलीकडचं पुस्तक आणि खूप छान पद्धतीचं लिखाण आहे सर तुमचं आणि या सिनेमाची पटकथा तुम्ही आता लिहिलेली आहे संवाद तुमचे आहेत श्रीकांत भुजबारांना मी विनंती करतो की त्यांनी या सिनेमाच्या गोष्टीबद्दल थोडंसं सांगावं किंवा या सिनेमाबद्दल थोडं सांगावं आपण साधारणतः ज्या प्रेमकाचं बघतो त्यात साधारणतः बिघडलेलं नतं दुरुस्त होण्याची प्रक्रिया असते साधारणतः आपल्याला अशी सुरुवाती बिघडले असते त्यानंतर दुरुस्त होतं या सिनेमामध्ये प्रोसेस उलटी आहे नातं दुरुस्त होतं ते हळूहळू बिघडत जातं त्या बिघडत जाण्याची कथा आहे आमच्या सला ते सला नाते म्हणजे आहे म्हणजे या नात्यामध्ये ना जो येतो नकारात्मक तो कसा येतो त्याची ही कथा आहे आणि प्रेमाची कधी जरी कथा असली तरी ती उलट दिशेने जाणारी कथा आहे आणि त्या कथेमध्ये राजकारण आणि सगळी व्यवस्था पोलीस राजकारण ही सगळी व्यवस्था त्या अनुषंगाने येत राहते त्याच्या पार्श्वभूमीवर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ज्या परिसरात शूट केलेली आहे घेऊन चंद्रपूर आणि त्या परिसरामध्ये तिथली भाषा आम्ही सिनेमात वापरलेली आहे पण अशी भाषा वापरताना संपूर्ण महाराष्ट्रात ती कळेल याची याच्यानंतर काळजी घेतली आहे म्हणजे अगदी शंभर टक्के वराडी वापरणार आहे कारण तशी वराडी सगळीकडे कळणार नाही त्यामुळे ती भाषा वापरताना त्याची काळजी घेतलेली आहे आणि यातल्या ज्या पंचलाईन आहे मग त्या आजच्या राजकारणावर आणि आजच्या व्यवस्थेवर भाष्य करतात त्या त्या काळामध्ये त्यामुळे तुम्हाला त्या कथेच्या उघात त्या जेव्हा येतील तेव्हा जास्त त्याचा अर्थ त्याच्या मागचा अर्थ कळेल आणि अर्थातच मी स्वतः पण पत्रकार आहे संतोषसुद्धा पत्रकार होता त्यामुळे त्यातल्या आतल्या काही गोष्टी आम्हाला माहीत असतात त्या सगळ्या प्रोसेस कशी होतात सगळं तर त्या आम्ही आज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि या सगळ्यांनी म्हणजे जे विदर्भातले नाहीत त्यांनी मराठी भाषेवर जी मेहनत घेतली आहे की तुम्हाला आत्ता त्याची झलक दिसली प्रत्यक्ष बघताना ते अधिक तुम्हाला जाणवेल आणि एकाच वेळेस आपल्याकडे काय असतं मराठी सिनेमाला फार मोठी एक वाईट खोड आहे काहीतरी मला काहीतरी सांगायचं असतं संदेश द्यायचा आहे पण असं करताना मनोरंजनाचा जागा कुठे हरवणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे ती आम्ही काय घेतली थरार आहे रहस्य आहे प्रेम आहे आणि त्याच्या बॅकग्राऊंडला सगळं काही आहे वा तुम्ही थोडीशी गोष्ट उलगडण्याचा प्रयत्न केला यातला जो ना आहे तो लाल रंगाचा आहे कदाचित रक्तरंजित नात्याच्या व्याकरणाची गोष्ट असण्याची शक्यता <laughs> आहे पुढे जाऊया आणि आपल्यासमोर आता आहेत छाया कदम छाया ताई या सिनेमात तुम्ही पोलीस ऑफिसरची भूमिका करताय आणि वाद सुद्धा त्याची बाउंड्री सेट करतो आम्ही तू कसं करतो आ, ते तुम्ही सांगितलेलं म्हणजे पहिल्यांदाच पोलीस अधिकारीची भूमिका करते आणि संतोषने सांगितलं की त्याने तो पहिला पत्रकार होता त्याने मधलं सांगितलं नाहीये मधल्या काळात संतोष आणि मी आम्ही अभिनयाचं वर्कशॉप पहिल्यांदा एकत्र केलं होतं त्यामुळे त्याने मध्ये तोही प्रयत्न केला आहे आणि तेव्हापासून संतोष मला सांगायचं की छाया तुला आहे ना एक पोलीस अधिकारीच्या भूमिकेत तू कमाल दिसशील असं तो नेहमी सांगायचा दोन हजार एकमध्ये वर्कशॉप केलं होतं त्याच्यानंतर मग तो योग आता जुळून आला आहे आणि त्याने दिलेला शब्द त्याने पाळला आहे आणि माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं तर जयश्री बोराडे नावाचं पात्र आहे माझं आणि मे बी माझ्यासारखंच तडफदार आहे आणि तर येस नेहमीसारखंच वेगळा विषय आहे आणि वेगळी भूमिका आहे त्या भूमिका भूमिकेच्या निमित्ताने खूप वेगळ्या भाषेवर काम करता आलं लहेजावर काम करता आलं येस वा नव्या भूमिकेत आणि नव्या अंदाजात तुम्हाला पाहण्यासाठी आम्ही सगळे आहोत सात फेब्रुवारीला खरं तर ही नात्यांच्या व्याकरणाची गोष्ट आहे दोन अतिशय गोड तरुण तरुणी आहेत त्यांच्या प्रेमामध्ये पोलीस ऑफिसर काय येतात लहान माफिया कारण मी आधी आलेल्या बातम्या वाचल्या म्हणून सांगतो हसनबाई कसे काय येतात हे तर आम्हाला सात फेब्रुवारीला कळणार आहे पण हसनबाईंकडे म्हणजे उपेंद्रदा आता मी तुम्हाला बोलतं करतो या सिनेमाबद्दल काय सांगाल खरं तर या चित्रपटामध्ये मी हसनबाईचं काम करतो हे मला पोस्टर रिलीज झाल्यावर परत एकदा लक्षात आलं इतकं मी विसरून गेलो होतो अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मी नेहमीच हे म्हणत आलेलो आहे मराठी चित्रपटाचा यू एस पी हा मराठी चित्रपटाचा कॉन्टेंट आहे पत्रकाराचा एक उत्तम एक एक, आ, फिल्म मेकर झालेला आमचा मित्र हे काही असे मित्र असतात त्यांनी तुम्हाला एक मी फिल्म करतो आहे आणि तू करशील वर, का असं विचारल्यावर माझं काम काय मला गोष्ट आहे किंवा अदरवाईज जी एक सगळे प्रोटोकॉल असतात तेच तुटून पडतात नक्की करूया अशावर ते होतं कारण की उत्तम पॉलिटिकल भान असलेला आमचा हा दिग्दर्शक मित्र आहे एका सिद्ध असत लेखकाच्या हाताचे हातातनं तिचं संहिता निर्माण झालेली आहे मग एका सेन्सिबल ॲक्टरला आणखीन काय बरं हवं असतं एक छान कॅरेक्टर या निमित्ताने मला करायला मिळालं आहे भाषेवर खूप मेहनत घेतली कलाकारांनी असं श्रीकांत म्हणाले हा त्यांचा विनय झाला त्यातलं दुसरं वाक्य ते ज्यांचं होतं की वराडी असूनही सगळं मराठी माणसांना कळेल कारण की आमच्यासारखे ॲक्टर्स आहेत त्याच्यामध्ये त्यामुळे ओवरऑल प्रोसेस खूप छान होती आणि एका उत्तम कॉन्टेंट ओरिएंटेड मराठी फिल्मचा एक भाग होता आला याचा आनंद आहे आणि आता आपण येऊया सांगितकडे खरं तर सांगित आणि रिचा तुमच्या दोघांबरोबर ही सगळी गोष्ट फिरते तुमच्या नात्याच्या व्याकरणाची गोष्ट असं आपण म्हणूया तुम्हाला केंद्रस्थानी ठेवून आजूबाजूला सगळ्या घडणाऱ्या त्या गोष्टी आहेत सांगित भाषेपासून सगळ्या गोष्टींवरती काम करणं क्रमप्राप्तच होतं ज्यावेळी हा सिनेमा करत होता कसा आता अनुभवा आणि काय सांगशील सला ते सला नातेबद्दल अनुभव म्हणजे काय होतं ना नेहमी एकतर इन्फ्लुएन्स खाली असतो की अशा पद्धतीचं काम करायचं आहे आणि हे सगळं सो तोच इन्फ्लुएन्स घेऊन मी काम करायला आलो होतो सरांकडे पण म्हणजे हा अनुभव मी सरांसोबत घेतला की त्यांनी जास्त पण करू नये दिलं आणि कमी पण नाही करू दिलं त्यांनी तेवढंच ते करायला लावलं आणि तेवढंच करणं किती गरजेचं कर असतं फिल्मसाठी सो so, त्या गोष्टी मला कळल्या आणि मला वाटतं मला जेवढं न्याय देता आला तेवढं मी दिलंय जेवढी माझी समजूत आहे तेव्हा जेवढी समजूत तेवढा मी न्याय दिलाय पण <laughs> मग आता हे कळलं काय का पत्रकाराची ताकद किती असते म्हणजे संत्रावरचा गणपती का तर लाखभर रुपये तो कमावून देऊ शकतो एखाद्या विक्रेत्यामुळे ती जबाबदारी किती आहे माझे सगळेच मित्र पत्रकार बांधव त्यामुळे लाखो लोकांपर्यंत हा सिनेमा पोचवण्याची जबाबदारी आपली आहे हे विनंती तु आहे तुम्हाला रिचाकडे आपण येऊया रिचा तुझ्या भूमिकेबद्दल आणि सिनेमात पर्यावरणप्रेमी तू आहेस का हा प्रश्न आणि काय मजा आली तुला नक्कीच आहे मी पर्यावरणप्रेमी आणि ह्या भूमिकेमुळे अजून एक कनेक्शन मला त्या बाबतीत फील झालं मुळात समीधा म्हणजे समीधा पालकर ही जी कॅरेक्टर करते मी ही स्टामर करणारी मुलगी आहे आणि जेव्हा मला सरांनी सांगितलं की तू स्टामर करणार आहेस या फिल्ममध्ये तर याआधी मी सगळे ग्लॅमर आणि असे आउटस्पोकन फुल ओवर एक्सायटेड टाईप ऑफ रोल्स केले आहेत आणि त्याच्यानंतर सरांनी जेव्हा मला ही भूमिकाबद्दल सांगितलं तेव्हा मला थोडंसं सा असं झालं की ओके होईल की नाही पण सर म्हणे की तू अगदी करू शकशील आणि मला तुझ्यातली ती म्हणतात ते वेगळं वेगळी साईड दाखवायची आहे सो हे स्टॅमर करणारं पात्र जेव्हा माझ्या पदरात पडलं तेव्हा मला इतकं छान वाटलं बिकॉज इट वॉज अ व्हेरी चॅलेंजिंग टास्क फॉर मी आणि एक सुंदर विषयाचा भाग बनायला बनायची एक संधी मिळते हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती इट वॉज वंडरफुल एक्सपिरियन्स फॉर मी थँक्यू या सिनेमात आपण आपणही काम करत तुमच्या भूमिकेबद्दल थोडक्यात आणि अनुभवाबद्दल नमस्कार या चित्रपटामध्ये एक विनया नावाचे कॅरेक्टर प्ले करतोय जशी ही नात्यांची गोष्ट आहे तसे आम्ही तिघ मित्र आमचं एक नातं असतं आणि त्या नात्यामधून हेवे दावे सुरू होतात आणि जे काही पुढचं आहे ते खरंच खूप मोठं रहस्य आहे किंवा क्युरियोसिटी वाढवणारी ती गोष्ट आहे तर ते बघावं म्हणून मी पुढचं नाही सांगत आहे थँक्यू सो मच थँक्यू त्यासाठी एक एकतर आपली फिल्म रिलीज होती आहे थिएटरमध्ये याचाच खूप जास्त आनंद आहे बऱ्याचशा फिल्म्स मी अशा केल्या आहेत की ज्या रिलीजच झालेल्या आहेत आणि आता ही रिलीज होते त्यामुळे खूप आनंद होतोय जितेंद्र नाडखेडकर नावाचं मी कॅरेक्टर करतोय याच्यामध्ये आणि आता कॅमेऱ्याच्या मागे जे सगळेजणं बसलेले आहेत कॅरे कॅमेरामन तेच कॅरेक्टर माझा आहे तो विदर्भातला आहे आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे तो ही गोष्ट सगळी नॅरेट करतो आहे जयश्री म्हणजे इन्स्पेक्टरला आणि त्या माध्यमातून आम्ही केस सॉल्व सॉल्व करायचा जयश्री बोराडे प्रयत्न करत आहेत इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे द्विधा मनस्तीमधलं कॅरेक्टर आहे ते आणि मग एकीकडे मित्र आणि एकीकडे त्याचं खरं वागणं आपल्याला पटतं आहे की नाही आहे या झोनमध्ये जाणारं माझं जा कॅरेक्टर आहे मजा आली करताना विदर्भातल्या भाषेमध्ये मी स्वतः विदर्भातला असल्यामुळे जरा एक कम्फर्ट झोन होता भाषेचा पण तोच जास्त अवघड भाग मला वाटला कारण कम्फर्ट झोनच्या पलीकडे जाऊन आपल्याला कॅरेक्टर उभं करायचं असतं सो मजा आली करताना थँक्यू आणि ज्यांच्या उपस्थितीत शुभ असते आपण आता ट्रेडर लॉन्च सोहळा इथे संपन्न करतो मी विनंती करेन सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना ट्रेलर पाहिल्यानंतर तुमची प्रतिक्रिया नमस्कार आनंद वाटतोय की तुमच्या महत्वाच्या क्षणी मी उपस्थित आहे आणि सगळी माझी मित्रमंडळी आहेत आवडती माणसं आहेत उपेंद्र सर खूप भन्नाट ऍक्टर आहे जे काही मी सांगायला नको आणि तर माझी खूप प्रिय मैत्रीण आहे श्रीकांत सर आहेत संतोष आणि माझा फार संबंध नाही पण मला आनंद आहे की त्यांनी इतकी सुंदर फिल्म केली आहे आणि जसं उपेंद्र सर म्हणले की आशय हाच आपल्या चित्रपटाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आहे आणि श्रीकांत सरांनी हे पण सांगितले की त्याच्याबरोबर मनोरंजन पण करायला पाहिजे असं सगळं त्याच्यात तर दिसतं आहे नक्कीच आणि नाव इंटरेस्टिंग आहे जरा असं काय म्हणतात त्याला अडचणीत टाकणार आहे पण मला वाटतं कधी कधी ते ना फिल्मचं टायटल आहे ते प्रश्न उभे केले आणि तुमची उत्सुकता जागृत केली तर ते अधिक चांगलं नाव आहे खूप साऱ्या सदीच्छा सगळ्यांना ट्रेलर तर इंटरेस्टिंग वाटतो आहे आणि व्याकरण जे तुम्ही उलगडून सांगायचा प्रयत्न करत आहात नात्यांचं असेल किंवा एकूण मला त्याच्या पलीकडे काही काही दिसतंय त्याच्यात तर नक्कीच हा चित्रपट लोकांना आवडावा अशा सदिच्छा तुम्हाला आणि तुम्ही डिस्ट्रीब्यूट करतायत त्याबद्दलही मला बरं वाटते की मराठी फिल्मला घेऊन तुम्ही उत्सुक आहात आणि त्याच्या मागे तुम्ही उभं राहतात तर सगळ्यांना खूप साऱ्या सदिच्छा आणि ह्या फिल्मला चांगलं यश मिळवू याही सदिच्छा थँक्यू हॅलो सर धन्यवाद स्टुडिओ लॉजिकल थिंक प्रस्तुत चला ते सला नाते या सिनेमाची निर्मिती आणि दिग्दर्शन संतोष कोल्हे यांचं आहे श्रीकांत भुजेवार तेजेश घाडगे संतोष कोल्हे यांचं लेखन आहे श्रीकांत भुजेवारांनी याचे संवाद दिलेले आहेत विनायक जाधव यांचं छायांकन आहे सचिन नाटेकरांनी संकलन केलं आहे एकनाथ कदमांचं कला दिग्दर्शन आहे रोहित नागभिडे यांचं पार्श्वसंगीत आहे रोहित प्रधान यांनी ध्वनी आरेखन केलेलं आहे आणि दिनांक दिग्दर्शक संतोष कोल्हे यांच्या सगळ्याच कलाकृती ह्या आपल्याला अनोखी अनुभूती देणाऱ्या असतात आणि तशीच तसाच अनुभव आपण सात फेब्रुवारीला जवळच्या थिएटरमध्ये घेणार आहोत आणि या सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर पर्यावरण राजकारण प्रेम अर्थकारण गुन्हेगारी या सगळ्यांचं या सिनेमात असणारं अतूट घट्ट नाते पाहायला विसरू नका सात फेब्रुवारीपासून सला ते सला नाते